जमल जास्त. आता नाही बॅटरीची गरज लागायची. लागते नाही? हां, म्हणूनच म्हणलं.
किती म्हणलं? वय किती म्हणले?
सत्तर सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
हं, हं, हं.
पुंडलिक वरदे हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय.
जे जे पावया निघाले तेथे उघडे नागविले, नागवे हळहळीत केले हिंदविले दिगंती.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. सुंदर अशा प्रकारचा कथेचा भाग कोठवाळवाडी नगरीमध्ये चालू आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आहे हे माहीत नव्हतं, परंतु आमचे पानगावचे आदरणीय राऊत महाराजांनी फोन केला आणि याबद्दलची कल्पना दिली. या ठिकाणी देसाई सरांनी सुद्धा फोन करण्याचा प्रयत्न केला घोळवे महाराजांना, परंतु नंबर उपलब्ध नसल्यामुळं कॉन्टॅक्ट झाला नाही. असो, सुंदर अशा प्रकारचा कथेचा सोहळा चालू आहे. रात्रीचे तीन वाजलेत. या ठिकाणी कोण झोपले असतील तर त्या ठिकाणी सावध व्हा. सर्वप्रथम प्रभू रामचंद्राच्या नामाचा एक नामगजर करा. बोला प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
कथेचं अनुसंधान ऐका. सुंदर अशा प्रकारचा कथेचा भाग चालू आहे. नंदीग्रामाच्या ठिकाणी भरत आणि हनुमंत दोघे जण एकमेकाच्या समोर उभे आहेत. या ठिकाणी हनुमंतानं भरताला राम समजिलं आणि वेगवेगळ्या प्रकारचं उपेक्षून बोलणं सुरू केलं. त्यानंतर भरतानं त्या हनुमंताला सांगितलं, हे वानरा, तुझ्या तोंडामध्ये प्रभू रामचंद्राचं नामचिंतन आहे, तुझ्या हातावर एवढा मोठा भला मोठा पर्वत आहे आणि त्या पर्वतावरील वृक्षांचा सुंदर अशा प्रकारचा सुवास सुटला आहे. हे वानरा, तू कुठं चालला आहेस? ही दिव्य औषधी कुठं तू नेत आहेस? याची सविस्तर वृत्तांत सांग. तरी सुद्धा हनुमंतरायाचा त्या भरतावर विश्वास बसला नाही आणि हनुमंतराया भरताला उपेक्षून बोलू लागले.
एकी अन्नची वर्जिले, एक पाला खाऊ लागले, एकी तृणरस सेविले, पाहू लागले तुझ लागी.
वा. त्यावेळेस हनुमंतरायाने भरताला राम समजून उपेक्षित बोलायला सुरुवात केली. हे रामा हे रामा, किती नाटकं करशील, किती संसार लटिकाच करशील, आतापर्यंत तू किती नाटकं केलंस, तुझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पुरुषार्थ नाही. तू आतापर्यंत तुझ्या सगळ्या भक्तांना फक्त फसवण्यासाठी अवतार घेतलास. तुझ्यासाठी कितीतरी ऋषी मुनींनी रात्रंदिवस तप केले, या ठिकाणी दाढ्या वाढवल्या, या ठिकाणी केसाच्या जटा होईपर्यंत तुझी भक्ती केली, पण त्या सगळ्यांचा विश्वास तू सार्थ ठरवला नाहीस. अशा प्रकारचा ढोंगू तू आहेस, असे हनुमंतराया भरताला राम समजून बोलू लागले.
एका मात्राचा जटा भार एकी वैले शरीर, एक सेवती उदक मात्र एकी निरही सांडिले.
वा ए रामा रामा रामा, आतापर्यंत किती नाटकं करशील, कितीतरी लोक रात्रंदिवस तुझं भजन करण्यामध्ये या ठिकाणी बारा बारा वर्ष तप केली. काही जण या ठिकाणी नागवे झाले, काही जणांच्या केसाच्या जटा झाल्या, एवढंच नव्ह तर काही जण तुझं नामस्मरण करून या ठिकाणी व्याकुळ झाले, पाणी म्हणता म्हणता त्याचे प्राण गेले. इतकं अतोनात अशा प्रकारचं भक्तांनी तुझ्यावर प्रेम केलं आणि या सगळ्या भक्तांचा तू विश्वासघात केलास, असे हनुमंतराया म्हणू लागले.
एक झाले वल्कलांबर, एक चर्माच्या धन पर, एका तृणाचे शेजार, एका सविस्तर नरकेशा.
वा. त्यावेळेस हनुमंतरायाने भरताला राम समजून उपेक्षित बोलायला सुरुवात केली. हे रामा रामा, किती नाटकं केलीस, एवढंच नव्ह तर याच्या पुढे जाऊन सांगतो, काही काही तुझ्या भक्तांनी या ठिकाणी वल्कल नेसली, अंगाला झाडाची असणारी वल्कल गुंडाळली, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्याची कातडी या ठिकाणी अंतरळी आणि त्याच्यावर रात्रंदिवस तप करत बसले, तरी सुद्धा तुला ह्या भक्ताची माया आली नाही. अशा प्रकारचा तू लबाड आहेस, हनुमंतराया म्हणू लागले.
एक झाले बोडके दंडी मुंडी भगवे सुडके, एकी वेडले फडके, एक बोलके अति चतुरा.
वा. हे प्रभू रामचंद्र, एवढंच नाही तर काही जणांनी तुझं रात्रंदिवस तप करण्यासाठी अंगावर भगवी वस्त्र प्रदान केली, संसारातून संन्यास घेतला, रात्रंदिवस तुझ्या नामस कीर्तनामध्ये त्यांनी आयुष्य घालवलं, त्या सगळ्यांसाठी सुद्धा तू काही कीव केली नाहीस, अशा प्रकारचा तू लबाड आहेस.
आयसे पाहती तुझे लागी सर्व तान दिससी जगी, आसोनी त्यांच्या सर्वांगी ब्राह्मण वेगी करविसी.
वा. त्यावेळेस हनुमंतरायाने भरताला राम समजून सांगितलं, हे रामा रामा, तू इतका हुशार आहेस, रामा तू इतका चतुर आहेस, या ठिकाणी तू सगळ्यांच्या शरीरास आहेस, सगळ्या भक्तांच्या शरीरात तू रात्रंदिवस वास करतोस, पण त्याचा भक्ताला चांगल्या प्रकारचा कुठलाच उपयोग नाही, अशा प्रकारचा डोंगी आहेस तू.
तेन मदसी नसले मत मी जाणत तसे समस्त लपलासी तुझे तिच्या तेथ मी समस्त सांगेना.
त्यावेळेस हनुमंतरायांनी भरताला राम समजून बोलायला सुरुवात केली. हे रामा, आतापर्यंत तू कितीतरी भक्तांना, कितीतरी संन्यासांना, सगळ्या जपी तपींना फसवलंस, पण माझ्या बरोबर माझ्या समोर तुझी असणारी ही नाटकं चालणार नाहीत. तुझं खरं रूप काय आहे, तुझा खरा अवतार काय आहे, तू लवकरात लवकर माझ्या समोर दाखव म्हणू लागले.
पाहता भेणे लपसी बापुडी वेळा लावीसी शेकी पाहणे होवणी रासी हे कोणासी लक्षणा.
वा रामा रामा, आतापर्यंत तू ढोंगी केलीस, आतापर्यंत जे लबाड कृत्य केलंस ती या सगळ्या लोकांनी तुझ्या भक्तांनी झाकून टाकलं गेलं, पण आता कुठल्याही प्रकारचं असणारे अचाट कृत्य मी तुझ्या तुझं झाकून ठेवणार नाही म्हणू लागले.
निर्धारे मागे काढिता वेळ लगे जडी बुडता मत्स्य ऐसा तळपता लाज सर्वथा असे ना.
त्यावेळेस हनुमंतरायाने भरताला राम समजून सांगितलं, हे रामा रामा, पाण्यापासून या ठिकाणी माशाला जर वेगळं केलं आणि माशाचा जसा तडफडा होतो तसा या ठिकाणी प्रभू रामचंद्रा या ठिकाणी कृत्य तू बेकार केलंस, या ठिकाणी तुझं लवकरात लवकर तू खरं रूप दाखव असे हनुमंतराया म्हणू लागले.
ओळखोणी धरिता येथ रूपानी कती धरिता हात पाय पोटी घालून तेथ पाटी करी ताती निवर.
वा
पर्वत पडल्या पाठीवरी ओळखी न देसी तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी लपतोसी.
हे हनुमंता, तू एवढंच केलं नाहीस, या ठिकाणी कुर्म अवतारामध्ये ज्यावेळेस तुझ्या अंगावर पर्वत पडला होता त्यावेळेस तू या ठिकाणी वराहाचं रूप धारण केलंस, छोट अशा प्रकारचं आपलं रूप घेतलंस आणि त्या ठिकाणाहून तुझी सुटका करून घेतलीस.
धावण्या धावता मागे
वा
बेने तेने सुख होसी वेगी दात ख दात भोय धरिसी करुणा भकसी अनिवार. तेथे ओळखिता निर्धारी जावाडे पसरोनी भारी गुरगुर करीसी खांबा भीतरी नरना केशरी होणी ठाकसी.
हे असणाऱ्या प्रभू रामचंद्रा, ज्या ज्या वेळेस तुझ्यावर संकट आलं, ज्या ज्या वेळेस तुझ्यावर मोठी संकट धावून आली त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारची तू रूप घेतलीस, तुझा सूक्ष्म अशा प्रकारचा तू अवतार धारण केलास आणि त्या ठिकाणाहून सुटका करून घेतलीस.
नख केस तिकट भारी हाती धरणी अंगावरी उदर शिरणी नखगरी करीसी बोरी पात्यासी.
क्या बात है.
हा, दहा अवतार असेल या.
निर्धारिता निष्टंक बापुडा भिकारी रंक दीन कुब्ज होवनी देख बळीसी भिक मागसी.
या पोपट महाराज.